नमस्कार विद्यार्थी, मी राखी तळवंदे आपल्या सर्वांचे विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा आपला विषय व्होकॅब्युलरी. व्होकॅब्युलरी विषयी आपण अधिक जाणून घेणार आहे. त्यापूर्वी आपण याच्यामध्ये ना व्होकॅब्युलरीमध्ये काय करतो, जे वर्ड्स असतात, जे शब्द असतात यांना वाक्यांच्या रचनेनुसार आपल्याला जे बदलावं लागतं, त्याप्रमाणे लिहावं लागतं. तर आपण याच्यासाठी पूर्ण उदाहरणासहित स्पष्टीकरण बघणार आहोत. जवाहर नवोदय परीक्षा हे जे परीक्षा असते याचे संपूर्णपणे रेकॉर्डेड बॅचेस ज्याची व्हॅलिडिटी 1 वर्षासाठी आहे आणि अगदी 399 रुपयामध्ये आपल्याला हा जो कोर्स आहे हा पूर्णपणे मिळणार आहे जवाहर नवोदय परीक्षेचा. त्यानंतर त्यासोबतच आपण सैनिकी स्कूलची परीक्षा, सैनिकी परीक्षा पण घेतो, त्याचे सुद्धा रेकॉर्डेड बॅचेस आपल्याकडे आहे. आणि मराठी मीडियमसाठी आपण जे सैनिकी शाळेचे जे परीक्षा घेतो ही 5वीसाठी असते आणि याचीही वैधता ही 1 वर्षासाठी दिलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांना इच्छुक असाल त्यांनी सुद्धा हा जो कोर्स आहे हा पूर्णपणे घ्यावा, ज्याच्यामुळे काय होईल, आपली मदतच होणार आहे अभ्यासासाठी. त्यासोबतच स्कॉलरशिप परीक्षा म्हणजे शिष्यवृत्ती परीक्षेचे पण आपल्याकडे रेकॉर्डेड बॅचेस आहे, ज्याची व्हॅलिडिटी 1 वर्ष आहे आणि याचं पूर्णपणे 1 वर्षाची फीस आहे फक्त 599, ज्यामध्ये आपल्याला संपूर्णपणे रेकॉर्डेड असल्या कारणाने ज्याही वेळेला कुठलाही सम असो किंवा कुठलीही सेंटेन्स असो तर आपल्याला अडचण आली तर ह्या रेकॉर्डेड बॅचमधून आपण पुन्हा पुन्हा आन्सर शोधू शकतो, समजून घेऊ शकतो. ओके, तर आता आपल्याला बघायचं आहे व्होकॅब्युलरी म्हणजे काय, ज्याच्यामध्ये आपल्याला जे वर्ड्स आहे हे Pictures किंवा काही Clues दिलेले असतात, त्या क्लूजच्या आधारावर आपल्याला वाक्य पूर्ण करायचं असतं. तर हे कसे असतात आपण उदाहरणासहित बघूया. आता इथं काही दिलेलं आहे, काय आहे की choose the correct word to add the following list. पुढील यादीत भर घालण्याकरिता योग्य शब्द दिलेल्या पर्यायातून निवडा. आता इथं खाली काही शब्द दिलेले आहेत, जसे train, journey, road, boat, bus, lodging. आता आपल्याला जर का कळत असेल तर हे कुठेतरी बाहेर प्रवासासाठीचे वर्ड्स आहे, प्रवासादरम्यान आपण वापरतो असे शब्द आहे. तर खालीलपैकी कुठला शब्द याच्या जोडला जाईल असा प्रश्न आहे. तर ऑप्शनमध्ये आहे ब्रश, स्टिक, लगेज, सॉसर. याच्यामध्ये लगेज जो वर्ड आहे हा प्रवासादरम्यानच आपण वापर करतो, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट ऑप्शन आहे. दिलेल्या चित्राकरिता योग्य पर्याय निवडा. आपल्याला इथं एक पिक्चर दाखवलेला आहे आणि यापैकी कुठला ऑप्शन राईट राहणार आहे, Door, fence, gate, gate. आता इथं गेट, गेट आपल्याला दिसतं हे गेट आहे. आता गेटची स्पेलिंग काय आहे? GATE. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे राईट आन्सर आहे. Next, choose the word that is not related to snacks. स्नॅक्सशी संबंधित नसलेला शब्द. तर स्नॅक्स तुम्हाला सर्वांनाच आवडतं, त्याच्यामुळे याच्यापैकी तुम्हाला लगेच लक्षात येईल. ऑप्शन तरीही वाचूया. वेफर्स, सँडविच, बिस्किट, राईस. बरोबर, राईस हा वर्ड काही स्नॅक्सशी संबंधित नाहीये, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 राईट आन्सर आहे. Next question, select the sport having wrong items to play with. आता खाली काही स्पोर्ट्सची नावं दिले, त्याच्या खाली जे दिलेले आहे वस्तूंची योग्य म्हणजे वस्तूंचा जो खेळ आहे विसंगत वस्तू, विसंगत म्हणजे रॉंग पेअर दिलेली आहे त्यांची. जसं क्रिकेट, बॉल आणि बॅटनेच खेळला जातो, राईट. हॉकी, स्टिक, बॉल हे सुद्धा राईट आहे. फुटबॉल, बॉल, स्टिक नाही, फुटबॉल आपण स्टिकने खेळत नाही. बॅडमिंटन, रॅकेट, कॉक. त्यामुळे ऑप्शन 3 जो आहे हा चुकीचा आहे, म्हणजे ऑप्शन 3 राईट आन्सर आहे, जे की चुकीची जोडी दिलेली आहे. Next question, select the option which have the word related to rural life. म्हणजे रुरल लाईफ म्हणजे जे आपल्या जगण्याशी, सामाजिक या गोष्टीशी जोडला गेलेला आहे, या शब्दांचा गट असलेला पर्याय निवडा. Crowd, municipality, colleges, towers. Second ऑप्शनमध्ये stores, jeans, industries, modern life. Third ऑप्शनमध्ये आहे field, cattle, well, crops. Fourth ऑप्शनमध्ये आहे ॲडव्हर्टाइजमेंट, एअरपोर्ट, फॅशन, ट्रॅफिक. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 हा पूर्णपणे रुरल लाईफ याच्याशी संबंधित शब्द आलेले आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 1 हा राईट आन्सर आहे. Choose the word that goes with rice. Rice या शब्दाशी जुळणारा शब्द आपल्याला निवडायचा आहे. Rice and bread, ghee, dal, wheat. Rice and dal हे राईट ऑप्शन आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 जो आहे हा राईट आन्सर आहे. Next question, आता इथे चित्र दाखवलेलं आहे आणि कुठल्या खेळाशी संबंधित इथं वस्तू जी आहे ती दिसत नाही आहे आपल्याला. स्टंप दिसताय, बॉलही दिसतो आहे, बॅटही दिसताय, पॅड दिसत नाहीये, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 जो आहे हे राईट आन्सर आहे. पुढीलपैकी कोणता शब्द हाऊसशी संबंधित नाही? हाऊसशी संबंधित नसणारा शब्द means which word is not related to house. Walls, roof, road, floor. Yes, road हा काही हाऊसशी संबंधित नाही आहे, त्यामुळे option number 3 will be the right answer. आता which word in the web is not related to flower? आता इथे एक डायग्राम दिलेली आहे, फ्लावरशी संबंधित नसलेला कुठला शब्द आहे इथं? फ्लावरशी संबंधित लोटस आहे, सनफ्लावर आहे, रोज आहे आणि इथं ब्रिंजल सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे ब्रिंजल हा थोडी फ्लावरशी संबंधित आहे, त्यामुळे brinjal is the wrong answer. Next question, चित्रात दाखवलेल्या वाहतुकीच्या साधनाचे नाव निवडा. सिंपल क्वेश्चन आहे, आपल्याला चित्र दाखवलेलं आहे, हा कुठल्या कशाचं चित्र आहे, ऑप्शन्सही दिलेले आहे. ट्रक, लॉरी, कार, व्हॅन. कुठला ऑप्शन आहे याचा? Yes, it is van. Next, look at the picture and select the name of the thing we use while sleeping. झोपायच्या वेळेला आपण यापैकी कोणती वस्तू वापरतो तो शब्द निवडायचा आहे. Bag, bedsheet, cushion, load. Yes, आपल्याला दिसतंय हा कुशन आहे, बरोबर, त्यामुळे आपण ऑप्शन नंबर 3 वर टिक करू, जे की राईट आन्सर आहे. नाव पुढे दिलेले चित्र व शब्द यांच्या जोड्यांपैकी अयोग्य जोडी ओळखा. आता इथे दिलेलं आहे बुक दाखवलेली आहे, पेन सुद्धा दाखवलेला आहे, इरेझरही दाखवलेली आहे, बट हा चॉक नाही आहे. इथे चॉक जो आहे पेन दाखवलेला आहे, त्यामुळे option number 4 will be the right answer. Next question, select the correct word for the given picture. हा जो पिक्चर दाखवलेला आहे आपल्याला त्याच्यासाठी कुठला शब्द वापरू आपण? ग्लास, सॉसर, स्पून, बाउल. तर option number 3 spoon will be the right answer.
Choose the correct picture for the word rose. रोजसाठी आपण कुठला चित्र, रोज या शब्दासाठी आपण कुठला योग्य चित्र निवडणार? तर बरोबर आहे, रोज आपल्याला माहिती आहे कसा दिसतो, रेड कलरचा आहे, त्यामुळे option number 1 will be the right answer. Select the correct option. आता योग्य पर्याय निवडायचा आहे. 15 August is our dash day. Republic Day, Independence Day, Mother's Day, Teachers Day. तर 15 ऑगस्ट हा आपला इंडिपेंडन्स डे आहे, मीन्स स्वतंत्रता दिवस आहे. Next question, the girl has a dash in the given picture. आता हा पिक्चर थोडासा आपला व्यवस्थित नाही दिसत आहे, पण त्या मुलीचा डोक्याला हात लावून बसलेली ती, म्हणजे तिचं stomach ache, headache, cough and cold, fever. तर हेडेक होत आहे, जेव्हा डोकं दुखतं त्या गोष्टीला आपण हेडेक असं म्हणतो. ओके, अशा पद्धतीने आपण नेक्स्ट क्वेश्चनही आहे. Okay, choose the correct alternative. आता खाली तुम्हाला एक पर्याय दिलेला आहे, यापैकी राईट आन्सर कोणतं राहणार हे सांगायचं आहे आपल्याला. तर आता इथे दिलाय टाइप्स ऑफ प्लांट, प्लांटचे टाइप्स कोणते? श्रब, इथं क्वेश्चन मार्क दिलाय, कॅक्टस, क्लाइंबर. आता इथं टाइप्स ऑफ प्लांटमध्ये काय येणार आहे हे आन्सर सांगायचं आहे. बड, रूट, स्टेम, हर्ब. जर का आपण बघितलं तर हे प्लांट्सचे टाईप आहे, म्हणजे क्लाइंबर वेल आहे, कॅक्टस आहे निवडुंग किंवा श्रब आहे. तर या टाइप्समध्ये एक येणार आहे हर्ब्स, त्याच्यामुळे herb will be the right answer, option number 4. Next question, choose the correct alternative. Tools use by mechanic. मेकॅनिकसाठी tools कोणते यूज केले जातात? तर इथे दिलंय drill, question mark, screw, nuts आणि ऑप्शनमध्ये आहे रोस्ट, स्पेस, सिलेंडर, स्पॅनर. आपल्याला माहिती आहे हा जो स्पॅनर वर्ड आहे हा जो ह्या टूल्समध्ये यूज होतो मेकॅनिकच्या, स्पॅनर वर्ड जो राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. या पद्धतीने आपण व्हॅकॅब्युलरी आता बघितलं. फक्त आपल्याला चित्र दाखवल्या जातात किंवा शब्दांशी मिळता जुळता शब्द आपल्याला शोधायचा असतो. ठीक आहे, अशाच पद्धतीच्या दुसऱ्या विषयावर आपण पुन्हा भेटूया. Till then, good luck everyone.